प्रमिला ताई, मी चाललोय आता बाहेर बरं का.
कशाला?
चाललंय माझं काम आहे थोडं.
हां.
बरं ऐक, येताना काय आणायचं का तुला?
खायला ना काहीतरी.
आणू आईस्क्रीम?
हा, आणा आईस्क्रीम.
बरं, एक प्रश्न विचारतो.
ओ, तुम्ही आठवण गेला आणा बघा आता. प्रश्न होते नाही होते मला नाही सांगायचं, आणायचं मी आता सांगायला.
आणतो, पण एक प्रश्न विचारतो.
मला पाहिजे बघा, मला माहित नाही आता काय.
बरं ऐक, प्रश्न तर सांग, उत्तर तर दे आधी.
हा, हा, विचारा.
विचारू? बरं का, नीट ऐक, नीट उत्तर दे. हा, नीट उत्तर, प्रश्नाचं उत्तर जर बरोबर आलं तर जाणार, आता सांगतो.
नाही नाही.
अरे कुछ पाने के लिए कुछ खोना पडता ना, मग डोकं चालव नाही तर नुसतं प्रश्नाचं उत्तर द्यायचं तुला. हा.
बरं विचारा.
विचारू का?
हम्म.
एक रुमालाचे चार तुकडे असतात, कॉर्नर चार कोपरे असतात ना एका रुमालाला, बरोबर?
हम्म.
एका रुमालाला चार कोपरे असतात.
हम्म.
त्यातला जर एक कोपरा कट केला तर किती कोपरे राहतात?
डबल आईस्क्रीम खाऊ घालेल तुम्हाला, डबल आईस्क्रीम. तीन कोपरे राहतात.
वा, मी अजून आईस्क्रीमचं दुकानच घेऊन येतो आता.
बरोबर आहे ना?
बस. हा बरोबर.
का?
काय बरोबर? डोंबल्याचं बरोबर.
आता स्पष्ट रुमाल मग एक कापलं तीनच कोपरे राहतात की, एक कट होते की साईडचा. ए बस जाय तिकडे. साधारण कदा नुसतं मला प्रत्येक गोष्ट वाकडच लावते सांगून.
मित्रांनो, तुम्ही कमेंट करून उत्तर द्या. एका रुमालाला चार कोपरे, आता मॅडमने उत्तर दिले तीन. आता बरोबर उत्तर बरोबर आहे का चुकीचं आहे हे आता मी बघतोच, पण तुम्ही पण कमेंट करून उत्तर द्या. एका रुमालाचे चार कोपरे, त्यातला जर एक कोपरा कापला तर किती कोपरे राहतात? आता प्रमिलानं उत्तर दिलंय तीन कोपरे. आता तुम्ही कमेंट करून उत्तर सांगा, उत्तर काय आहे? <clears throat> जाऊ दे, मॅडमची तर आईस्क्रीम गेली.
नाही नाही, कसं काय गेले? आता या तुम्ही कधी परत व्हिडिओ करा, तुम्हाला सांगते.
चुकलंय उत्तर तुझं. उत्तर चुकलंय तुझं. आले कुठले?
काय काय चुकलंय?
हे काय नाही आणणार तुला मी. मित्रांनो, तुम्ही कमेंट करून उत्तर द्या.
मला माहितच होतं आधीच.
एका रुमालाचे चार कोपरे, एक कोपरा कापला तर किती राहतात? कमेंट करून नक्की उत्तर द्या आणि आपल्या पेजला फॉलो करा.